अगदी कमी गरम मसाले वापरून मस्त अशी सुटसुटीत, खूप चविष्ट आणि स्वादिष्ट मस्त चिकन शिजलेली तुम्हीही पहिल्याच प्रयत्नात करू शकता अशी ही चिकन दम बिर्याणी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आजची माझी रेसिपी आहे चिकन दम बिर्याणी, खूप साऱ्या टिप्ससोबत परफेक्ट. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे पावणे दोन ग्लास, वजनी प्रमाणात म्हणताल तर अर्धा किलोपेक्षा जास्त म्हणजे सहाशे ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. तो मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्याला दहा ते पंधरा मिनटं मी भिजत ठेवणार आहे. तांदूळ भिजत ठेवल्याने आपला भात एकदम सुटसुटीत होतो. इकडे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. त्याला मॅग्नेट करण्यासाठी मी हिरवी वाटण काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पुदिना, लसूण, आलं आणि मिरची घेतलेली आहे. ते मी मिक्सरला दळून घेणार आहे बारीक एकदम. त्याच्यानंतर मी मॅग्नेट करण्यासाठी काही मसाले काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी एक वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे, धने जिरे पावडर घेतलेली आहे, घरचा मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पेस्ट पण घ्यायची. आता इथे चिकनमध्ये मी दही घालून घेतलं, नंतर दोन चमचे हिरवी पेस्ट घालून घेतली आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे. त्याच्यानंतर एक चमचा हळद घातली, दोन चमचे धणे जिरे पावडर घालून घेतलेले आहे, दोन चमचे लाल मसाला घालून घेतलेला आहे आणि दोन चमचे घरचा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्ध पॉकेट चिकन मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडासा बिर्याणी मसाला घालणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि ह्याला एकजीव करून मॅग्नेट करून ठेवून द्यायचे. दहा ते पंधरा वीस मिनटं ह्याला ठेवून द्यायचे. चिकन एकदम परफेक्ट मॅग्नेट झालं की खूप छान बिर्याणी होते. इकडे आपण आता गरम मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी काळी मिरी घेतलेली आहे, वेलची घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि तेजपत्ता आहे. चला आता इकडे मी कुकरमध्ये तीन मोठे तांबे पाणी ओतून घेतलेले आहे. जास्तच पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे मीठ घालून घेऊयात, गरम मसाले घालून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन चमचे तेल टाकायचे. तेल टाकल्यानेही भात आपला एकदम सुटसुटीत होतो. अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, लिंबाने भात एकदम सफेद होतो. आता बघू शकता इथे आपण मी तांदूळ निथळून घेतलेला आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यात तांदूळ सोडून घ्यायचा आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे, फुल गॅसवरही उकळून द्यायचं आहे आणि आपल्याला इथे ऐंशी टक्केच भात शिजवायचा आहे. खूप सुट सुटसुटीत होतो भात, मस्त होतो.
खूप छान होतो. बघू शकता इथे आता माझा थोडासा भात इथे कमी शिजलेला आहे. आता मी इथे त्याला ओतून घेते एका चाळणीमध्ये. हे बघा, आता मी चाळणीमध्ये ओतून घेतला. तुम्हीही करा ही माझी रेसिपी, नक्कीच परफेक्ट होईल. इथे मी तीन कांदे उभे कापून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर दोन टॅमॅटो कापलेले आहेत, तीन कांदे डाप कापलेले आहेत, त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर पुदिन्याची पण पेस्ट आहे. आता आपण कुकरमध्ये तेल घालून कांदा तळून घ्यायचा आहे आपल्याला. इथे लालसर होईपर्यंत खरपूस आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. बघू शकता इथे झाला आहे माझा खरपूस कांदा तळून. मी आता काढून घेते आणि ह्याच पॅनमध्ये मी आता भाजी करून घेणार आहे. थोडंसं तेल मी काढून घेते आणि ह्याच्यामध्येच मी आता भाजी करून घेते. आता आपण इथे कांद्याची प्युरी होती ती घालून घेतली, टॅमॅटोची प्युरी घालून घेतली आणि त्याच्यानंतर आपण हिरवं वाटण घालून व्यवस्थित हलवून ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झाल्याच्यानंतर बघू शकता मसाल्याला खूप असं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर काही मसाले घालायचे आहेत. आपण जे चिकनमध्ये घातले आहेत मॅग्नेट करताना तेच मसाले आपल्याला इथे सर्व मसाले एक एक चमचा घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर राहिलेला चिकन मसाला घालून घेतलेला आहे, मी बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. ते सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. बघू शकता इथे चिकन मस्त असं मॅग्नेट झालेलं आहे. ते पण आपण आता इथे घालून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे ह्याला आणि ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया आपण थोड्या वेळाने. कांदा मी तळलेला घालून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये झाकण काढून बघू शकता तुम्ही, मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला सुंदर. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं गरम पाणी टाकणार आहे, त्याच्यामुळे भाजी पण खूप सुंदर होते. नक्की ट्राय करा, तुमची ही बिर्याणी अजिबात फसणार नाही, एकदम परफेक्ट होईल. आता इथे आपलं चिकन झालेलं आहे रेडी, शिजलेलं आहे. आता मी ही भाजी खाली उतरून घेणार आहे. रेडी झाली आपली इथे भाजी. आता मी इथे दोन भागांमध्ये ही भाजी वाटून घेते आणि त्याच्यानंतर आपण इथे बिर्याणी लावून घेऊयात. मी आता खाली भाजी घालून घेतली आहे, आता वरती भात लावून घेतला. त्याच्यानंतर आपण तळलेला कांदा घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे, पुदिना घालून घ्यायचा आहे. त्याच्यावर पुन्हा आपण भाजी घालून घ्यायची. आता इथे माझी थोडीशी भाजी शिल्लक राहिली होती. त्याच्यानंतर पुन्हा भात घालायचा आहे आपल्याला, पुन्हा कांदा घालायचा आहे, पुन्हा पुदिना आणि कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आता मी इथे पुन्हा तीच प्रोसिजर केलेली आहे. आता आपण ह्याच्यावर का butter घालून घेणार आहोत आणि तुमच्याकडे जे काही कलर असतील, रेड असेल, येल्लो असेल, तो तुम्ही खायचा कलर वापरू शकता. आता इथे माझ्याकडे orange colour होता तो घालून घेतला आणि हिरवा कलर होता तो घालून घेतला. butter घालून मी आता ह्याला दम एकदम बारीक गॅसवर ठेवणार आहे पंधरा मिनटं आणि त्याच्यावर जड अशी वस्तू ठेवायची आहे. पंधरा मिनटाच्या नंतर आपण उघडून बघायचं आहे. रेडी झाली आपली इथे चिकन दम बिर्याणी. बघू शकता. आता मी इथे तिला खाली उतरवून घेते. एकदम सुटसुटीत झाली आहे आणि खूप चविष्ट होते, तर नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तुमच्या घरी एखादा कार्यक्रम असेल, बर्थडे असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला, मी इकडे कोशिंबीर पण करून घेतलेली होती, त्याच्यानंतर राहिलेली चिकनची भाजीसुद्धा. चला तर मग या चिकन बिर्याणी कोशिंबीरबरोबर खायला. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि ही बिर्याणी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.